आमदार अजितदादा पवार साहेब, आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या या नांदेड जिल्ह्याचे असे तडफदार असे आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब, या कार्यक्रमासाठी आले आमच्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्रजितजी नाईक साहेब, तसेच महिला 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 राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष वैशाली चव्हाण, या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार संजयजी बनसोडे साहेब, सॉरी, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे साहेब, माजी आमदार श्री मोहनअण्णा हंबर्डे साहेब, खासदार भास्कर पाटील खतगावकर साहेब, या माजी आमदार ओमप्रकाश कोकण साहेब, माजी आमदार अविनाश घाटे साहेब, तसेच या राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री धर्माधिकारी साहेब व जिल्ह्यातले सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, या कार्यक्रमासाठी आले सर्व या भागातील सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र.
दादा की बैग किधर है आपके पास? उतरायचं तुम्हाला?
खरं अत्यंत असं या कार्यक्रमातून दादा तुम्ही आज चव्हाणवाडीच्या माळावर आम्हा सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील करून घेण्यासाठी स्वतः उपस्थित झालात. मला याविषयी अभिमान व आनंद होत आहे. पुन्हा मी पुन्हा एकदा आपलं या या प्रसंगी आपलं दादा आपलं मी माझ्या परिवारातर्फे व सर्व जनतेच्या ह्याच्या वतीने आपलं मी स्वागत करतो. या या कार्यक्रमासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही जे प्रवेश केले आहे आता 8-10 सर्व मित्रांनी आम्ही की हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस काय आहे. दादा, मी मूळचं मी काँग्रेस पक्षातला आहे. मी काँग्रेस पक्षाची परिस्थिती सदा तशी राहिलेली नाही, काँग्रेसमध्ये कुठं त्यात नेता राहिलेले नाही, म्हणून आज आम्हाला आपली गरज आहे. खरं महाराष्ट्राचं नेतृत्व सांभाळायचे आहे ते आपण सांभाळू शकता, आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकता. म्हणून आम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सर्वांना ठरले की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा. या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश करण्यासाठी आम्हाला या आमचे जे आमदार आहेत त्या आमच्या विशेष कुशल नेतृत्व करणारे नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे दमदार नेते, ज्याच्या विशेष प्रयत्नातून आमचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे, ते आमचे मित्र लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, ते आता अध्यक्ष झाले यावेळेस, म्हणून नाव पुन्हा घेतो त्यांचं, की त्यांच्या नेतृत्वानं, यांच्या सर्व प्रभावामुळे आम्ही हा प्रभाव घेऊ शकतो आज पक्ष सोहळ्याचं. दादा, तुमचं काम सर्व सर्व माहीत आहे मला. तुमचं स्पष्ट बोलणं, त्या कामाची तुमची कुशल, अगदी कणखर बोल, म्हणजे या शासनामध्ये अशा प्रकारचा व्यक्ती पाहिजे की तुम्ही आम्हाला सर्व गोरगरीब समाजाला न्याय देऊ शकता. म्हणून आम्ही सर्व इथल्या या परिसरातील सर्व तालुक्यातील परिसर लोकांनी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस यायचं आम्ही आलेले आहे. अजून दादा बरेच लोक राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश करणार, म्हणून या आता ही जे आपण आहे प्रताप पाटील साहेबांनी या राष्ट्रवादी काँग्रेस या अगदी सुनामी, गुलाबी सुनामी सुनामी निर्माण केलेले. राष्ट्रवादी काँग्रेसचं चौकड्याचा बोलवा चालू आहे जिल्ह्यामध्ये. तुम्ही जर पाहिलं दादा, आता पुढे भविष्यात एखाद्या वर्षाने मी सांगतो की या नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा गड निर्माण होईल. म्हणून या ठिकाणी आज आमच्या या जिल्ह्यामध्ये चांगले आज राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व अनुभवी नेते आहेत. आमचे माजी खासदार भास्कर खतगावकर साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. दोन आमदार आमचे मोहन हंबर्डे साहेब, अविनाश घाटे साहेब, कोकणनाथ साहेब, हे असे पूर्ण मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. तेच त्यांना आमच्या मुखेड तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष गजवास पाटील ते पण आहेत. म्हणजे एवढं सर्व मिळून साहेब आम्ही तर या जिल्हा आम्ही या पुढे आम्ही निश्चितच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 मध्ये आणण्याचा प्रयत्न करू, असं मी या ठिकाणी जाहीर आपल्याला आश्वासन देतो. आपण जे काही कामाला काम देतात आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे निश्चित आम्ही पार करू. दादा, या ठिकाणी यापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुद्धा नाईक साहेब पण दोन वेळेस येऊन गेले. आम्हाला असं वाटतं या ठिकाणी की आम्हाला दादा आल्यामुळे, नाईक साहेबांचं जे आम्हाला उत्साह होतं ते आज तुम्ही आल्यामुळे आम्हाला ते भरून निघाले. म्हणून आम्हाला या परिसरात आम्हाला चव्हाण परिवाराला आम्हाला अभिमान वाटतो. आपण इथे आलात, आम्हाला अतिशय आनंद झाला. मागे अशा प्रकारचे अफवा होते की साहेब येतात की नाही असं वाटत होतं, पण आपण या ठिकाणी आलात साहेब. त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा मी या चव्हाण परिवारातर्फे व सर्वांतर्फे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी या ठिकाणी आपलं राष्ट्रवादी काँग्रेस सर्व या कार्यक्रम आले, काही कार्यक्रम बोलणार, यावर्षी मी जास्त बोलणार नाही.
दादा, आता आपण येताना आमच्या कैलास भीमराव चव्हाण महाविद्यालयाचं आपण बिल्डिंगचं उद्घाटन केलंय. दादा, त्याचा इतिहास थोडक्यात सांगतो मी. एक 97-98 मध्ये मी माझ्या वडिलांना नावानं कॉलेज, मी त्यावेळेस सर्व्हिसला होतो. वडिलांना नावानं काढावं म्हणून काही लोक इच्छा होती, परंतु माझ्या भीमराव चव्हाण त्याच्या नावाने मी कॉलेज काढायचा प्रस्ताव पाठवलो. दादा, त्यावेळेस 50 कॉलेजला त्याने अनुदानाला मान्यता दिली, 25 शिवसेना, 25 BJP. माझं एकच कॉलेज होतं की ते काय अनुदान दिलं गेलं, कारण मी त्यावेळेस काँग्रेसचा होतो म्हणून मला ते दिलं गेलं नाही. नंतर 98 मी पुन्हा प्रस्ताव गेलो, त्यावेळेस पण त्यांनी मला दिलं गेलं नाही. नव्याण्णवला मी दिलं नाही, पण दुसऱ्या लोकांना अनुदान दिलं. नव्याण्णव दिलं, 2000 दिलं, 2001 नोव्हेंबरपर्यंत दिलं साहेब. नोव्हेंबर 2000, 25 नोव्हेंबर 2001 पासून काय विधान हे शासन GR काढलं त्या ठिकाणी. त्या 78 कॉलेज त्यामध्ये आमचा काही संबंध नाही. माझं 97-98 कॉलेज आहे दादा. या ठिकाणी म्हणजे दिलीप वळसे पाटील साहेब उच्च शिक्षण मंत्री होते, त्यांनी या एक समिती गठीत केली. ती समिती मार्फत आम्ही या कॉलेजची सगळं माहिती मागितली. त्या समितीनं शिफारस केली आहे की हा सीमा भागातील कॉलेज आहे, या ठिकाणी मागासवर्गीय मुलं मुली राहतात, म्हणून ह्याला कायमच्या ऐवजी विनाअनुदान दर्जा द्यावं अशा प्रकारे शासनाने समिती निर्माण केले. पण त्यानंतरही शासनाने दिलं गेलं नाही, म्हणून मी न्यायालयात हायकोर्टामध्ये केस टाकली. हायकोर्टामध्ये देखील जसं 97-98ला कॉलेज दिले बाकी लोकांना, तसं हिला पण द्या अशा प्रकारचं डायरेक्शन शासनाला हायकोर्टात दिलं गेलं. त्यावेळेस देखील प्रस्ताव गव्हर्नमेंटला पाठवला होतो, त्यानंतरही मला काही दिलं नाही. हे निघणार आहे, निघणार आहे म्हणून आजपर्यंत आम्ही बऱ्याच ठिकाणी पाच सहा वेळेस तपासण्या झाल्या, पण अजून कुठेही ऑर्डर निघाली नाही दादा. त्या ठिकाणी आता बोललो आपल्याला, या ठिकाणी 700 मुलं शिकतात, 150 मुली आहेत. आसपास 20-25 किलोमीटर कुठेही सिनियर कॉलेज नाही, म्हणून या मुलींना कुठं शहरामध्ये जाऊन शिकता येत नाही. या ठिकाणी आपल्याला फायदा होईल, या ठिकाणी दर्जेदार शिक्षण मिळावं. तर जर अनुदान जर कॉलेज दिलं तर या ठिकाणी निश्चितच दोन शिकतील. आजकाल दादा आपण पाहिले की कॉम्पिटिशनचं जग झालं आहे. आपण पाहिले IAS, IPS, MPSC परीक्षा लोक पास होत आहेत, तर त्यासाठी थोडंसं शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे. म्हणून आपल्याला विनंती करतो की ह्या कॉलेजला आपण न्याय द्यावं अशी आपल्याला विनंती करतो. दादा, खूप जुना आहे प्रस्ताव. मी कुठल्या त्या 18 कॉलेजबद्दल नाही, माझ्या बरोबर सर्व जवळजवळ सर्व कॉलेजला अनुदान मिळालेलं आहे. माझं एक कॉलेज राहिलेलं आहे.
म्हणून ह्याच्याविषयी थोडंसं आपण मला न्याय द्यावा एवढंच फक्त विनंती करतो. दादा, पुन्हा आपण ह्या ठिकाणी आलात, मला ऐकून आनंद झाला. ह्या बाळावर, या बाराळी आसपास जवळजवळ 15-16 तांडे आहेत. जवळजवळ 40% लोक या बंजारा समाजाचे आहेत त्या बाराळीच्या आसपास. एवढं तांडे आहेत. या तालुक्याची लोकसंख्या 38,000 बंजारा आहे त्या पूर्ण तालुक्यामध्ये. एवढं लोकसंख्या पॉप्युलेशन आहे. हा आधी दुष्काळी तालुका आहे, पण तसं पण साहेब 60% लोक दिवाळीनंतर बाहेर जातात काम करायला, कोणी सुगीला जातात, कोणी ज्या ऊसात जातात, ऊस तोडीला जातात. म्हणून हा तालुका दुष्काळी तालुका आहे. त्या ठिकाणी काहीतरी असं आता पुढे आपण निर्णय घेतात लागले की या ठिकाणी काहीतरी उद्योगधंदा, काही इंडस्ट्री या तालुक्यात कुठलंही MIDC नाही, इंडस्ट्री नाही काही. पण या लोकांना कुठं हाताला काम नाही, पण बाहेर गावी जातात, हैदराबाद जातात, मुंबईत जातात, पुन्हा जातात. म्हणून या ठिकाणी काही लोकांचं काम मिळालं, काही मिळालं तर निश्चित हा जातील. तर दुसरा फायदा आता आपण लेणी धरणाचा आपल्याला सगळं माहिती आहे. लेणी मी पण होतो, लेणीचं सगळं माहिती आहे. 1986ला त्यावेळेचे मुख्यमंत्री असोराव शंकरराव साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं आहे. अजून त्या सगळं काम झालेलं आहे. मी असताना पूर्ण अर्थवर्क पूर्ण झालं होतं, फक्त स्पिलवे वॉल थोडं राहिलं होतं, ते अजून आजपर्यंत आता वॉल चालू आहे म्हणतात. हा जर धरण भरलं तर ह्या सगळ्या परिसरातील सर्व लोकांना फायदा होईल, वॉटर टेबल वाढेल, पाण्याचा प्रश्न मिटेल. म्हणून या धरण होणं आवश्यक आहे. एवढं थोडं लक्ष घालावं असं मी विनंती करतो या सर्व परिसराच्या वतीनं. आपण जास्त वेळ न घेता मी थांबतो.